आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
मी तात्यासाहेब जगन्नाथ माने, माजी नगरसेवक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उपजिल्हा प्रमुख डोंबिवली. मला दोन चार सर्वप्रथम मी समस्त नागरिकांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर काही खासदार महोदयांनी मातोश्रीवरती, आदित्य साहेबावरती, आदित्य साहेबांच्या बाबतीत म्हणजेच मातोश्रीच्या बाबतीत काही वक्तव्य मीडियातून आणि इतर माध्यमातून केलेली आहेत. त्या अनुषंगाने एक मनाला प्रश्न पडतो आणि म्हणून एक विचारावंसं वाटतं की आदित्य साहेबांना अवकात वगैरे अशा प्रकारचे शब्द केलेले आहेत, हे कितपत योग्य आहे? त्याचबरोबर सोन्याचा चमचा घेऊन आलेत, तर जेव्हा आदित्य साहेबांना सोन्याचा चमचा म्हणून तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत असं म्हणता, त्याचवेळी आपण आपल्यालाही प्रश्न विचारा की आदित्य साहेबांनी जर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले असतील तर आपण काय डायमंडचा चमचा घेऊन जन्माला आलोत का, याचाही आपण स्वतःला प्रश्न विचारावा. त्यानंतर आणखी एक मुलाखतीमध्ये आपण सांगितलेलं आहे, राजाचा मुलगाच राजा होतो असं नाही आहे, ज्याच्याकडे क्षमता आहे तो राजा होतो. आज अशी आदित्य साहेबांपेक्षा वेगळी क्षमता आपल्याकडे दुसरी कोणती आहे की जनसामान्य लोक हे बघतायत, याचाही आपण कुठेतरी विचार करावा. या सगळ्या बाबीचा विचार करता या आपण आहे आणि हे पण सांगितलेलं आहे की डोंबिवली कल्याण लोकसभा म्हणा हे सुसंस्कृतांचं नागरिकांचं शहर आहे, मतदारांचं शहर आहे आणि सुसंस्कृत लोक हे सगळं ऐकतात आणि त्याच्यावरती भले प्रतिक्रिया काही देत नसतील पण ते निश्चितपणे मनात उमटतात. आणि आपल्याला कल्पना आहे की प्रभू रामचंद्रांनी रावणाचा जो गर्व झालेला होता तर रावणाचा गर्वहरण करून रावणाचा वध केलेला आहे. अशाच प्रकारे येत्या 4 जूनला जेव्हा 20 मेला जे मतदान होईल, नागरिक मतदान करतील आणि त्याचा रिझल्ट जेव्हा 4 जूनला येईल तेव्हा निश्चितपणे वैशाली दरेकर राणे यांच्या विजयाचा गुलाल शिवसैनिकांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे हितचिंतकांनी, सर्व नागरिकांनी जे मतदान करतील मतदान न करतील ते सुद्धा आनंदाने गुलाल उधळतील. कारण देशाच्या लोकसभेत एक सुसंस्कृत महिला पाठवण्यासाठी आपल्याला कसा ना कसा हातभार लावता आला याचा त्यांना निश्चित आनंद असेल. या आनंदातून 4 जूनला गुलाल उधळले असेल आणि देशाचा पंतप्रधान बसतील, त्याचवेळी आपल्या लोकसभेचा खासदार पण त्या सभागृहात आपण बसवल्याचा आनंदही नागरिकांच्या मतदात्यांच्या मनात असेल. आजच्या क्षणी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.